तर आम्ही आता पोहोचलो पुण्यामध्ये. तर जेवण वगैरे केलं मग असे आणि मस्त जेवण होतं. बाजरीची भाकरी, चपाती आणि
वेळ लागला.
झिंग्याची चटणी घेतली होती, पण ते काय मला आवडली नाही, कारण एवढी विशेष नव्हती, पण छान होतं बाकी जेवण. बकऱ्याचं मटण घेतलं होतं, चिकन नव्हतं घेतलं. आ
किती वेळ लागला त्या गाडीमध्ये यायला.
हां.
पण चांगलं
बराच टाइम लागला पोहोचायला पुण्यामध्ये. तर आता जायचे पण वापस लगेच, म्हणजे 1-2 तास थांबून परत निघायचे लगेच, कारण उद्या शाळा आहे तनिष्काची, तन्मय, आरोहीची, सगळ्यांचीच. तर आता पुण्यामध्ये 2 मिनटात झालं असेल पोहोचणं आम्हाला, फक्त 2 मिनटं.
1, 2, 3, 1, 2 वाजता, 1, 2, 1, 2, 3ला हो. फास्ट.
अजून आम्हाला 15 मिनटं लागतील जिथे आम्हाला जायचं तिथे पोहोचायला.
मम्मा, आपण
तर आम्ही मगाशीच पुण्यामध्ये पोहोचलो होतो आणि मगाशीच इथं पिंकीच्या घरी आला. तर पिंकीच्या घरी येऊन आम्हाला बराच टाईम झाला आता. तर येऊन टाईम वगैरे झाला आणि आज खूप उशीर झाल्यामुळे मला असं वाटतं की आज इथं मुक्कामच आहे म्हणून, कारण जायला तर भेटणार, कारण आम्ही आलो तर 6, 6:15 वाजले आम्हाला यायला आणि त्याच्यामुळे जायला तर भेटणार. आणि पिंकी आज आहे अमावस्या पण आहे, गटारी अमावस्या, तर त्याच्यामुळे पिंकी बनवते बिर्याणी, कारण नॉनव्हेज वगैरे चिकन वगैरे जे काय आहे ते आजच खाऊ शकतो, उद्या काहीच खाऊ शकत नाही, कारण उद्यापासून श्रावण सोमवार चालू होतं आणि श्रावण महिन्यामध्ये खात नाही, म्हणजे आम्ही तर खात नाही, सगळेच खात नाहीत तसं पण श्रावण महिना खूप जण पाळतात, श्रावण महिन्यामध्ये कोणीच खात नाही, त्याच्यामुळे एक महिना सुट्टी नॉनव्हेजला. मग म्हटलं की आज खाऊन वगैरे घ्यायचं. दुपारी पण आम्ही जेव्हा हॉटेलमध्ये जेवलो तेव्हा नॉनव्हेजच खाल्लं. आणि आता इथे आलो तर पिंकी आहे बघा इकडे पिंकी, तर पिंकी बिर्याणी बनवते. तर पिंकीच बोलली की चल बिर्याणी बनवूया, भाऊजी पण आले, मग म्हटलं की चल बनवूया, म्हणून म्हटलं ठीक आहे बनवा. आणि हिला चांगली बिर्याणी बनवते, ती खूप टेस्टी बिर्याणी बनवते. तर त्यासाठी तिने काय काय सामान घेतलं, कशी कशी बनवते हे तुम्हाला मी दाखवते. बघा इकडे भात शिजवून घेतलाय तिने अगोदर, टोमॅटो आणि इकडे जे मसाले वगैरे आहेत ते ते आहे, चिकन ठेवलं तिने. आणि तर इथे पातेलं ठेवलं गॅसवरती आणि कांदा चिरून कट करून टाकलाय आणि इकडे याच्यामध्ये आमटी बनवायची आहे तिला, म्हणजे बिर्याणीसोबत खायला आमटी पण बनवते ती.
काय नाही टाकलं, कांदा टाकलं. तिकडे आमटी करायची, चिकन टाकलंय.
तर याच्यामध्ये कांदा टाकला तिने आता. तर बघूया काय काय टाकते, कशी कशी टाकते आणि कशी कशी बिर्याणी बनवते, कशी कशी बनवते बघूया बिर्याणी.
झालंय ग.
हां,
हाय.
ह्याच्यामध्ये उकडून घेतलंस काय मटण?
हा, त्याच्यामध्ये मटण आहे ना.
हां, तर ह्याच्यामध्ये मटण उकडून घेतलं तिने, चिकन चिकन हे बघ. तर हे रस्सा बनवण्यासाठी वेगळा आणि ते बिर्याणी. गेल्या वेळी मी आले होते तेव्हा पण तिनं बिर्याणीच बनवली होती, पण छान झाली होती त्यावेळेसची पण. आणि आरोही हे बघा इकडे झोपली, तनिष्का आणि तन्मय इकडे बसले.
बिर्याणी बिर्याणी बिर्याणी. पिंकीने त्याच्यामध्ये टाकले
आलं लसूणची पेस्ट.
अद्रक लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीरीची पेस्ट टाकले. अजून बाकीचे मसाले वगैरे टाकायचे. त्याने एवढे मसाले ठेवले तिथं, एवढे मसाले ठेवले. परत इथं दही ठेवले, ते सगळं टाकणार आहे. तर आता दही टाकलं, मिक्स केलं त्याने. आता बघूया बाकीचे काय काय मसाले टाकते आणि टेस्ट पण नंतर सांगते तुम्हाला कशी म्हणते बिर्याणी काय ते. टाकायली बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा, एव्हरेस्ट एव्हरेस्ट. आणि हा कुठला आहे? हां, तांबडा रस्सा. हा पण मसाला चांगला आहे ना?
हा, एक नंबर आहे.
अगं मला तिथून मसाले घेऊन जायचे.
कुठून? हा, त्या दुकानात का?
ते दुकान आहे ना. हां, हे तर पिंकीच्या शेजारी तिथे एक दुकान आहे मसाल्याचं, तिथे सगळे मसाले भेटतात.
चहा पावडर, नंतर सगळेच मसाले भेटतात जे आपल्याला पाहिजे.
सगळे मसाले. तर यावेळी आता दुसरा मसाला घेऊन जाणार आहे.
लाल मसाला, काळा मसाला पाहिजे ते आहे तिथे. चहाचा पण भेटतोय.
आता पिंकी चिकन टाकायले. चिकन टाकून झाले, मीठ वगैरे टाकून झाकून ठेवायचे ना. पिंकी भात टाकायली. तर दम बिर्याणी बनवायलीस ना? दम बिर्याणी, दम. मला तर असली बिर्याणी कधी यावी, मला तर येतच नाही. पिंकीला जमतंय सगळं, ती करती, मला अजिबात जमत नाही असलं.
मला
हे बघा, आता याच्यात ती कलर बिलर टाकणार आहे. अगं बा, पोळल ना. कलर कधी टाकायचा? हां,
काय आता टाकू ना आपण लगेच. कलर, कोथिंबिरी सगळंच टाकू.
तर आता कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर. अरे कशी झोपली, झोप लागली का? तिचा मोबाईल राहिलाय गाडीत छोटासा.
म्हणून तिला झोप
मोबाईल गाडीमध्ये राहिलाय आणि त्यांनी गेलेत बाहेर जरा, त्यांचं काय ते काम आहे त्याच्यामुळे बाहेर गेले. हां, मोबाईल म्हणजे एवढंसंच आहे ती, म्हणजे मोबाईलसारखंच आहे सेम, त्याची स्क्रीन वगैरे, त्याच्यामुळे ते बोलते माझा मोबाईल माझा मोबाईल. मी नंतर दाखवतो तुम्हाला. तर आता पिंकीने बिर्याणीमध्ये कोथिंबीर वगैरे टाकली आहे, तर आता कलर वगैरे टाकेल आणि परत ती तव्यावर ठेवणार. म्हणजे दम बिर्याणी, दम बिर्याणीच ना.
थोडासा दिला म्हणजे ते भात पण मोकळं होते आणि चिकन पण म्हणजे खाली करपत वगैरे नाही त्यामुळे.
हां, तर दम बिर्याणी पिंकीने आज मस्त अशी बनवली आहे. तर आता
छोटा गॅस करून पण ठेवू शकतो.
हां, हे बघा टाकले कोथिंबीर. तिने खाली ठेवलं तवा, त्याच्यावर ठेवलं हे पातेलं.
आणि तवा गरम झाला की गॅस छोटा करायचा.
तर हां, तर अशी बनवली ते ही दम बिर्याणी. बिर्याणी झालेली आहे. काढणं पूर्ण ताट. हे बघा दम बिर्याणी कशी झाली, मस्त. ही बनवली आहे पिंकीने. तर आता थोड्या वेळाने जेवायचं. आणि इकडे तिने आमटी पण बनवली बिर्याणीसोबत खायला, मस्त बनवली मस्त. चला आता मला थोडं बाहेर जायचं आहे, बाहेरून येते मग तुम्हाला भेटते.